मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता युवराजने फोन ठेवलेला असतो. पिंकी मात्र खूप खुश असते. पिंकी म्हणते, धनी तुम्ही तर माझ्या काळजावरच घाव घातलाय, आता मला रात्रभर झोपसुद्धा येणार नाही आहे, असं म्हणून ती युवराजच्या स्वप्नात रंगून गेलेली असते. तेवढ्यातच बापूसाहेब तेथे येतात आणि म्हणतात, काय सरपंचीनबाई, आजकाल तुम्ही खूपच खुश दिसताय आणि नवऱ्यालासुद्धा दुसरीकडे कामाला लावलं म्हणताय, नोकरीसाठी गेलाय, इंटरव्ह्यूसाठी का? त्यावेळी पिंकी म्हणते, हो ते इंटरव्ह्यूसाठी नाशिकला गेले आहेत. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, तसं नाही, पण नक्की इंटरव्ह्यूसाठी गेला आहे की दुसऱ्या कोणत्या कामासाठी हे तर मला माहीत नाही, कारण एक बाई एका माणसाला धरून ॲम्ब्युलन्स बाईसकट पळवू शकते तर ती काहीही करू शकते. सर्व जाऊ द्यात, परंतु मला तुमचे आभारच मानायचे आहेत, कारण तुम्ही आज पंचायतीसमोर जो काही निर्णय दिला तो माझ्या हिताचाच होता, परंतु माझ्या वाकड्या शिरण्याचा जर प्रयत्न केला ना तर मग म्हसनात लाकडं जातील, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुमचा शब्द तुम्हाला वापरतोय आणि युवराजचं काय केलं होतं तुम्हाला तर माहीतच आहे. त्यावेळी पिंकी म्हणते, हे पहा बापूसाहेब, माझ्या धनींचा प्रश्न होता म्हणून मी माघार घेतली आणि आताही तुम्ही माझ्यासमोर हातच जोडले आहेत. पंचायतीसमोर जो काही मी निर्णय दिला आहे तो योग्य तो दिला असं मला वाटतं. मी कुणावरही अन्याय होऊ देत नाही, परंतु माझ्या धनींच्या विरोधात जर काही कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्या एवढं वाईट कुणीही नसेल, असंही पिंकी आता बापूसाहेबांना चांगलंच धमकावते. आता ती हसतच बापूसाहेबांना म्हणते, तुम्ही सरकारवाड्यात परत आलात, तुमचं खरंच खूप स्वागत आहे, असं म्हणून ती त्याला तेथून जायला सांगते आणि गुड नाईट असं म्हणते. आता बापूसाहेबांना खूपच राग येतो. दुसरीकडे सुशीला आता बेडवर बसलेली असते, म्हणते की पाय खूपच वळतायत, माझे पाय खूप दुखतायत, काय करावं? चित्रीसुद्धा कुठे मेली काय माहीत. तेवढ्यातच चित्रा तेथे येते, विचारू लागते, काय झालं सासूबाई? सुशीला म्हणते, तू आत्ता उगवलीस वय, अगं किती वेळाची मी तुला आवाज देतीये, माझे इथे पाय दुखतायत, पाय जरा चेपून दे. चित्रा म्हणते, हो थोरल्या सासूबाई. तेव्हा सुशीला रागातच तिच्याकडे पाहत विचारते, काय काय म्हणालीस तू? तिला चित्राचा खूप राग आलेला असतो. त्यावेळी चित्रा म्हणते, आता बापूसाहेबांनी पंचायतीसमोर कबूल केलंय ना की सुरेखाबाई त्यांची बायकोच आहे, म्हणून विचारलं की त्या कधी येणार आहेत बरं सुरेखाबाई इकडे. त्यावेळी सुशीला रागातच म्हणते, तुझी लाकडं गेली म्हसनात, अगं कुणाला म्हणते तू धाकल्या सासूबाई, त्या अवदसेला का? त्यावेळी चित्रा म्हणते, माझं काही चुकलंय का थोरल्या सासूबाई? अहो ती पण बापूसाहेबांची बायको आणि तुम्हीसुद्धा बापूसाहेबांची बायको म्हटल्यावर तुम्ही थोरल्या सासूबाई आणि सुरेखाबाई आहेत त्या धाकल्या सासूबाई. त्यावेळी आता जास्त बोलली तर थोबाडीकडचं तिकडं करेल आणि खबरदार जर त्या सुरेखाला धाकल्या सासूबाई बोललीस तर. त्यावेळी चित्रा आता हात जोडून माफी मागते. चित्रा विचारते, त्या सुरेखाबाई इकडे कधी येणार आहे?
तर आता सुशीला म्हणते, तुला जास्तच घाई झाली आहे ना, येईल ना ती, येईल लगेच. त्यावेळी सुशीला म्हणते, तिचा बाड बिस्तरा घेऊन ती इकडे येईल ना, मी पण बघते किती दिवस इथे येते आणि किती दिवस टिकते ते. त्यावेळी सुशीला आता चित्राला सांगते की ती इथे आल्यानंतर तिला सळो की पळो करून सोडायचं. चित्रा आता म्हणते, तो तर तुमचा हातखंडच आहे थोरल्या सासूबाई. पुढे आता चित्रा बाजू सावरते आणि म्हणते की मला असं म्हणायचं नाही, तुम्हाला हे काम चांगल्या प्रकारे जमतं. तर मागच्या वेळी जेव्हा ती आली होती तेव्हा तिला असं सळो की पळो करून सोडलं होतं ना, आता ह्यावेळीसुद्धा तू माझ्या जोडीला आहे म्हटल्यावर इथून ती पळूनच जाईल. त्यावेळी चित्रा म्हणते, मी तुम्हाला एक सल्ला देते, तुम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर गोडी गुलाबीने वागा, कारण हा वाडा आता आपला नाही तर त्यांचा आहे. त्यावेळी तुझ्या मेंदूच्या काय ठिकऱ्या उडाल्यात का, असं सुशीला रागातच म्हणते. आता ती इकडे येऊ दे तर तिचा कसा छळ करते ते, तिच्यामध्ये घरंदाजपणाच नाही आहे, तू पाय चेपून घे चित्रे, असं म्हणून सुशीला तिला कामाला लावते. दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्ता करत असतात तेव्हा चित्रा मात्र मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेली असते. त्यावेळी आता डॉल्बी तेथे आलेला असतो. तो म्हणतो, सत्यदादा मी फुटबॉलच्या टुर्नामेंटसाठी गेलो होतो तर एवढं काही घडून गेलं का? त्यावेळी आता या माणसाने बोलण्यासाठी काही ठेवलंच नाही आहे असं आता सत्या म्हणतो. त्यावेळी एवढं झालं काय होतं असं डॉल्बी विचारू लागतो. तेव्हा छबी घडलेला प्रकार सांगत असते आणि सत्या देखील. डॉल्बीला आता धक्काच बसतो. तर पिंकी म्हणते, छबीताई तुम्ही राहू द्यात, मी वाढते सर्वांना. तर छबी आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच आता गजराज देखील तेथे येतो. त्यावेळी सुशीला त्याच्या मागे मागे करते. धनंजय देखील सोबत आलेला असतो. त्यावेळी साहेब, अहो तुमच्यासाठी पोहे केलेत आणि ब्रेड बटर देखील आहे, आता कॉफी मी तुमच्यासाठी बनवते. तेव्हा बापूसाहेबांना पाहता सर्वजण तेथून निघणार असतात. त्यावेळी सुशीला विचारते, काय झालं, सर्वजण माझ्याकडे का पाहताय? बापूसाहेब म्हणतात, एवढी सेवा तुम्ही माझ्यासाठी करताय ना, तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटलं असेल. तुम्ही खूप दिवस इथे नव्हता, हॉस्पिटलच्या कॉटवर पडला होतात, लेकरं बाळंसुद्धा तुमच्याजवळ नव्हती आणि बायकोसुद्धा, म्हणून म्हटलं की आज सेवा करावी. तेव्हा ठीक आहे असं बापूसाहेब म्हणतात. तर आता सत्या म्हणतो, आम्हाला लाज वाटते आमचा हा बाप आहे हे म्हणून घेण्याची. आता जर यांना नाश्ता करायचा असेल तर त्यांना करू देत, आम्ही नंतर करतो असं म्हणून आता सत्या, डॉल्बी आणि छबी हे बाजूला बसतात. छबी मात्र रागातच आता धनंजयकडे पाहत असते. सुरेखाची गाडी आता सरकार वाड्यावर येते तेव्हा ड्रायव्हर लगेच दरवाजा उघडतो. ती एकदम डॅशिंग अशी एंट्री करत गाडीतून खाली उतर. तिने आपलं पूर्ण रूप हे बदललेलं असतं आणि ती आता सरकारवाड्याकडे येत असते. इकडे बापूसाहेब म्हणतात, सुशीला देवी हे पहा, तुम्ही आमच्या प्रथम पत्नी आहात, जसं आम्ही तुमचं मन जिंकलं आहे तसंच सर्वांचं सुद्धा हळूहळू आता जिंकूनच घेऊ. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, या या सर्वांनी नाश्ता करण्यासाठी या असं म्हणून ते पोह्यांचा घास घेणार असतात. समोरून आता त्यांना सुरेखा येताना दिसते तेव्हा त्यांच्या हातात असणारा तो चमचा आता खाली पडतो. त्यावेळी ती आता सरकार असं म्हणते. घरातील सर्वजण तिच्याकडे आता पाहतच राहतात.
सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळी ती आता पुढे येते आणि म्हणते, ओ सरकार, तुम्ही नुसतं आता पाहतच राहणार की सरकारवाड्यातील नवीन सुनेचं स्वागत देखील करणार? त्यावेळी बापूसाहेब पुढे येत सुरेखा असं म्हणतात. आता सर्वांना जरा धक्काच बसतो. संग्राम देखील आता सोबत आलेला असतो. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, तुम्हाला काय वाटलं, आम्ही तुमचं स्वागत करणार नाही का, असं ते सुरेखाला म्हणतात. सुरेखा म्हणते, मग असं स्वागत नको आहे मला. तुमच्या घरातील मोठ्या स्त्रीला माहीतच असेल की नव्या सुनेचं स्वागत कसं करतात ते. त्यावेळी सुशीला आता रागातच पुढे येते आणि तुला काय वाटलं गं, तुला मी अशी आरती ओवाळून घरात घेईल का, घरभेदी कुठली? त्यावेळी आता दोघींमध्ये वाद सुरू होतात. सुरेखा म्हणते, एकदम शांत राहायचं आणि अजिबात मला घरभेदी वगैरे म्हणायचं नाही. त्यावेळी ती आता म्हणते की माझ्या लेकाने सरकारवाडा विकत घेतला आहे हे तू विसरू नकोस. हा सरकारवाडा तुझा राहिलेलाच नाही आहे. आता माझ्यासमोर कुणीही बोलायचं नाही असंही सुरेखा म्हणते. आणि नव्या सुनेचं स्वागत तिचे पाय धुवून आणि मापटं ओलांडून केलं जातं हे तुम्हाला माहीत नाही का? आणि मग त्यानंतर सरकार माझा हात धरून मला घरात घेऊन जाणार. तेव्हा आता हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी पिंकी आता मनातल्या मनात विचार करते की हे सुरेखा मावशींना नक्की काय झालं, एवढा ओव्हर मेकअप, अशा का वागता येत त्या कळतच नाही. त्यावेळी आता सुशीलाने म्हणजेच तायडीने माझं स्वागत करायला हवं असं आता सुरेखा हट्ट करून राहते. त्यावेळी सुशीला अजिबात ऐकायला तयार नसते. तर आता पिंकी म्हणते, मी करते सुरेखा मावशी तुमचं स्वागत. सुरेखा म्हणते, अजिबात जमणार नाही. त्यावेळी पिंकी म्हणते, असं का करताय मावशी तुम्ही? तेव्हा आता चित्रा देखील औक्षणाचं ताट आणण्यासाठी जाणार असते, परंतु सुशीला आणि सुरेखा अजिबात तिला जाऊ देत नाही. त्यानंतर तुला जर माझं स्वागत करायचं नसेल तर बॅग भरायची आणि इथून चालू पडायचं असं आता सुरेखा म्हणते. त्यावेळी सुशीलाला जरा धक्काच बसतो. छबी आता पुढे येते आणि सुशीलाची बाजू घेऊन म्हणते, माझी आई अजिबात तुझं स्वागत करणार नाही, एकदा सांगितलं ना. तेव्हा ए चिचुंद्रे, तू जास्त बोलू नको, इथे माहेरी येऊन राहिली आणि इथे तुकडे तोडतेस, तुझ्या सासरी निघून जा असा आता छबीचा अपमान करत सुरेखा म्हणते. आता सुरेखाचं हे बोलणं ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. छबी रागातच आता तेथून जाते. त्यावेळी पिंकी आता पुढे होते आणि सुरेखाला पुन्हा म्हणते, मी तुमचं स्वागत करते. बापूसाहेब पुढे येतात आणि सुशीलाला हळूच म्हणतात, त्यांचं पारडं जड आहे, त्यांच्याप्रमाणे वागायला हवं. आणि पुढील भागामध्ये पिंकी म्हणते की काल तुम्ही तर न्याय मागत होतात आणि आज तर तुम्ही अधिकाराच्या गोष्टी करायला लागला आहात, मला हे अजिबात आवडणार नाही, मी तुमचे पाय धुणार, माझ्या सासूबाई नाही. त्यावेळी आता सुशीला रागातच म्हणते, ए पोरी जरा आता शांत बस, काल तर तुला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या ना, मग आता काय झालं? तुझ्या सासूचा होणारा अपमान फक्त तू पाहत राहा. अशाच मालिकेंच्या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.